नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी वांद्रे फॅमिली कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला होता. धनंजय मुंडेंची पहिली पत्नी ही करुणा मुंडे असून त्यांना दोन लाखांची पोटगी, प्रतिमहा दोन लाखाची पोटगी द्यावी असा महत्त्वाचा निर्णय वांद्रे फॅमिली कोर्टाने दिलेला होता. या निर्णयाच्या विरोधात माझगाव सत्र न्यायालयामध्ये धनंजय मुंडेंनी याचिका दाखल केलेली होती. त्यावरती आज महत्त्वाची सुनावणी पार पडलेली आहे आणि धनंजय मुंडेंच्या वकिलांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की करुणा मुंडेंचं धनंजय मुंडेंशी लग्न झालेलं नाही, दोन मुलं धनंजय मुंडेंची आहेत पण करुणा मुंडे त्यांच्या पत्नी नाहीत असा दावा करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत करुणा मुंडे आहेत. ताई, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये सर्वात आधी खूप स्वागत.
धन्यवाद.
ताई, आपण पाहतोय की आज माझगाव न्यायालयामध्ये जी महत्त्वाची सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये तुम्ही धनंजय मुंडेंची पत्नीच नाही असा दावा त्यांच्या वकिलांनी केलाय.
हा, त्यांच्या वकिलांनी असा दावा केलेला आहे आणि अगोदर पण त्यांनी एक हायकोर्टामध्ये पिटिशन टाकला होता दोन हजार एकवीस मध्ये म- मानहानीच्या, ज्याच्यामध्ये त्यांनी साफ लिहून दिलेला आहे की nineteen ninety eight nineteen ninety eight पासून आम्ही साफ, अ, सोबत आहे, पण नाईन्टी सिक्स पासून आम्ही सोबत आहे आणि आमचे दोन मुलाबाळा आहे, असं सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आमचं लग्न झालेल्या सगळी गोष्टी त्यांनी हायकोर्टामध्ये अगोदर सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक कन्सेंट टर्म पण टाकला होता, ज्या कन्सेंट टर्म मध्ये असा लिहिलेला होता की मा-, त्या मला म-, पैसे देणार आहे आणि मला पैशाची ऑफर दिली होती अ, अठरा कोटी जजचे समोर आणि बाकीचे जे पन्नास कोटीची ऑफर होती अठरा कोटी जजचे समोर आणि कोर्टामध्ये लीगल आणि जे बाकीचे जे आहे ते, अ, कोर्टाच्या बाहेर देणार आहे. आणि मला फक्त इतका न-, लिहून द्यायला पाहिजे होता की मी त्यांची बायको नाहीये, लिव्ह इन रिलेशन मध्ये होती आणि त्यांचं नाव जे मी पुढे मी वापरणार नाही असं त्याच्या कन्सेंट टर्म मध्ये लिहिलेलं आहे. तरी पण त्या मी ज्या वेळी मला माहित पडलं की असं असं हे कन्सेंट टर्म मध्ये असं लिहिलेलं आहे, तो हायकोर्टामध्ये तसंच ते कन्सेंट टर्म ठेवलेला आहे. आजपर्यंत त्याच्यावरती मी त्याच्यावरती हामी भरण्यासाठी गेलेली नाही, स्वीकारला नाही. आणि आज किती किती प्रयत्न केले तुम्ही बघू शकता. दरवेळी दररोजी माझ्यावरती कोणते ना कोणते अत्याचार, मारहाण, माझी गाडी फुडवाना, जेलमध्ये टाकणं, कोणीतरी घाणेरडा आणा, कोणतेही घाणेरडे माझे वरती आक्षेप करणार, असं सगळं काही चालू आहे हे लोकांच्या. आणि आज कोर्टाने पण सांगितलेलं आहे, अ, न्यायाधीश साहेबांनी पण सांगितलं की तुम्ही म्हणताय की मुलं तुमचे पण आई तुमची, अ, बायको नाही, तो असं कसं होऊ शकता? मतलब फॅक्टरी प्रोडक्ट आमच्या, फॅक्टरी आमची नाही.
कसं होऊ शकतं असा? तो ही सगळी गोष्ट आहे. आणि जज साहेबांनी आमच्याकडून दोन तीन पुरावे मागितलेले आहे, जे मी पाच तारखेला सादर करणार आहे.
ते आणखी काय कोर्टामध्ये घडलेलं आहे? असा दावा करण्यात आलेला होता की कोर्टामध्ये की राजश्री मुंडे ह्याच धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत.
राजश्री धनंजय मुंडेंनी स्वतः सगळे पिटिशन मध्ये लिहिलेलं आहे की मी त्यांना नाईन्टी एट मध्ये भेटली आहे आणि राजश्री जी आहे दोन हजार दोन मध्ये भेटली आहे. त्याचे पाच वर्षाचा जे काल आहे ते मला कसं ठेवण्यात आला?
हम्म.
आणि त्याच्या नंतर जरी राजश्री सोबत त्यांचा लग्न झाला, तो त्यांच्या सोबत लग्न झाल्यानंतर मला कशाला ठेवला, माझ्यासोबत दोन मुलाबाळा कशाला केले?
हम्म. हम्म.
हे सगळी गोष्ट बघण्यासारखी आहे ना, विचारणीय गोष्ट आहे. आणि जसे राजश्री सोबत लग्न केला, तिच्याकडे काही टेक्निकल पुरावे नाही आहे, पण माझ्याकडे खूप काही पुरावे आहे जे मी पाच तारखेला कोर्टामध्ये दाखल करणार आहे.
ताई म्हणालात की तुम्ही म्हणालात की दोन हजार दोन मध्ये राजश्री मुंडेंसोबत धनंजय मुंडेंचं लग्न झालेलं होतं.
हम्म
ताई, तुमचं लग्न नेमकं कोणत्या वर्षी झालेलं होतं?
नाईन्टी एट मध्ये.
नाईन्टी एट मध्ये. ताई, कुठे कुठे लग्न झालेलं होतं म्हणजे कळेल काही?
इंदोरमध्ये लग्न झाला होता आमच्या आणि मी ब्राह्मण समाजाची होती आणि ते वंजारी समाजाचे होते.
हम्म. हम्म.
त्यावेळे मला असं जातीपातीच्या काही ज्यादा माहित पण नाही होता. त्यांच्या माझा प्यार झाला आणि आम्ही दोघा एकमेकांना खूप पसंद कर, करने लगे हम दोनों एक दूसरे को.
हम्म.
और मैंने सिर्फ यही देखा कि अच्छा लड़का है, पढ़ा लिखा है. वो मैं मी पण इतकी शिक्षित नाही होती, मी नाईन्थ फेल झाली होती त्यावेळे.
हम्म.
आणि त्यांना भेटले नंतर मी स्टडी पूर्ण केली आपली, त्यांना भेटले नंतर.
हम्म. ज्यावेळेस धनंजय मुंडे तुमच्याशी भेटले त्यावेळेस ते राजकारणात होते, ते काय करायचे नेमकं, त्यांचं वय काय होतं तेव्हा?
नाही, त्या स्टुडंट होते, सिम्बायोसिस कॉलेज में स्टुडंट होते.
हम्म. आणि त्यानंतर या बाबतीमध्ये धनंजय मुंडेंच्या घर म्हणजे त्यांनी तुम्हाला लग्नाची मागणी कशी घातली किंवा तुम्ही त्यांना लग्नाची मागणी घातली का, काय झालं होतं नेमकं?
नाही, त्यांनी लग्नाची मागणी केली होती आणि त्या माझे मागे पडले होते.
हम्म.
माझे घरी पहिल्यांदा तो आले आणि माझा नंबर कुठून कुठून, लँडलाईन नंबर होता त्यावेळी, मोबाईल पण नाही होता माझ्याकडे. त्यांनी कुठून कुठून माझा नंबर काढला, माझ्यावर माझे पाठीमागे लागले आणि तुम्ही माझ्या पसंत आहे. भैयू महाराजच्या आश्रम मध्ये आम्ही भेटले होते आणि आज इतका मोठा संसार केला, सत्तावीस वर्ष आमचा संसार चालला, दोन मुलाबाळा झाले.
हम्म.
आज त्यांनी मला सोडलं नाही, कुछ दलाल लोक आहे, त्यांनी आमच्यामध्ये फूट टाकली.
अ, ताई, कोण कोण ही तुम्ही म्हणतायत की दलाल लोकांनी तुमच्यामध्ये फूट पाडली, धनंजय मुंडेंनी तुम्हाला सोडलेलं नाही तर दलाल लोकांनी फूट काढली, ही नेमकी फूट पाडणारी लोक कोण येते?
हे खूप मोठा विषय भाऊ, मी आता सांगू शकत नाही, क्योंकि हे जे दलाल लोक दलाल लोकांची जे गँग आहे, जे केसे लडकियां पुरवण्याचं काम करताय, कोणाकोणाला करताय, हे सगळी गोष्ट जी आहे मी पुरावे सहित नंतर सांगणार आहे.
बरं ताई, तुम्ही आता इंदोर हां.
आणि कसा आमच्या कसा आमच्या घर तोडला हे सगळी गोष्ट आज माझ्या नवऱ्याला माझ्या आज सत्तावीस वर्ष त्यांनी संसार केलेला आहे माझ्यासोबत.
हं. हं. हं.
त्यांना जरी काय प्रॉब्लेम असती तो ते सत्तावीस वर्ष त्यांचं नाव वापरते मी, त्यांची बायको मी सत्तावीस वर्ष आहे.
हं. हं.
सत्तावीस वर्ष कोणी कोणाच्या सोबत असं राहू शकत नाही, तुम्ही पण समजू शकता.
हं. हं.
सत्तावीस वर्ष छोटी गोष्ट नाहीये. आज नाईन्टी नाईन पर्सेंट केस कोर्टामध्ये घटस्फोटचे चालू आहे.
हं.
कोणी दोन महिने, कोणी नऊ महिने, कोणी दस महिने, दोन तीन वर्ष बायको नवऱ्यासोबत राहू शकत नाही, आज अशी परिस्थिती आहे. तरी पण आम्ही दोघांनी सत्तावीस वर्ष एक एकामेकांच्या सोबत संसार केला.
हं.
आज आमचा एकवीस वर्षाचा मुलगा आहे. काहीतरी विचार करून दोन एकमेकांच्या दोन दोघेमध्ये प्यार होता तरी इतका मोठा संसार केला ना. आज मंत्री झाल्यानंतर असे दलाल प्रवृत्तीचे लोक आले थोडेफार पैशासाठी त्यांच्याकडे, ते दलाल लोकांच्याकडे त्यांची स्वतःची बायको नाहीये, त्यांचे स्वतःचे मुलाबाळा नाहीये, त्याच्यासाठी आमच्या घर तोडला.
हं. हं.
त्यांना अशी आंखोमध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये हे चुभत होती हे गोष्ट की कशाला हे धनंजय मुंडेच्या घर इतका चांगला आहे, दोन दोन बायको आहे तरी पण दोन दोनों बायका इतकी चांगली आहे, इधर जाए तो तो ख्याल रखती, इधर आए तो ये ख्याल रखती, गुड्डे के जैसे, कांच के गुड्डे के जैसे धनंजय मुंडे को संभाल रही दो दो बायका.
हं.
त्यांच्या डोळ्यामध्ये कुठेतरी चुभली ही गोष्ट.
हं.
आणि माझ्या नवऱ्याचं जीवन आज उद्ध्वस्त केलेलं आहे. माझं तर केलाच केलाच, पण आज धनंजय मुंडेचं जे राजकीय करिअर आहे ते दलाल लोकांनी उद्ध्वस्त केलेलं आहे.
हं. अ, ताई, जसं तुम्ही सांगितलं की ज्यावेळी तुमचं लग्न झालं त्यावेळेस तुमचं वय किती होतं आणि तुम्ही मुंबईला कधी आलात?
ज्या वेळे मी धनंजय मुंडेला भेटली twenty nine December nineteen ninety six या दिवशी मी सोळा वर्ष कंप्लीट करून सतरा मध्ये येणार होती आणि सतरा माझ्या बहुतेक सुरू झाला होता, पण त्यावेळी आम्ही मिळाले आणि नाईन्टी एट मध्ये आमचं लग्न झालं.
हं. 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 नाईन्टी एट मध्ये तुमचं लग्न झालं. अ, ज्यावेळेस तुमच्या लग्नाला धनंजय मुंडेंच्या घरच्यांची परवानगी होती का, मान्यता होती का?
हम्म.
तुमच्या घरच्यांची परवानगी मान्यता होती का? काय होतं नेमकं त्यावेळी?
त्यांची आईची परवानगी होती आणि त्यांच्या वडिलांची परवानगी नाही होती.
हं.
माझ्याकडे पण असंच होता, माझे वडील नाही होते आणि माझी आईची परवानगी नाही होती.
हं. हं.
तरी पण माझे भाई बहन सबको अच्छे लगते थे वो, पर माझी आई जैसे वडील नाही होते आणि माझी आई जे आहे ते वयस्कर आहे, त्याच्यासाठी त्यांना पूर्ण भविष्य दिसत होता माझ्या, की माझी मुलगीचं भव भविष्य हे व्यक्ती सोबत चांगला नाही आहे, क्योंकि मी तो राजकारणचा इतका काय मला माहित होता नाही त्यावेळेस.
हं. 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 म्हणजे तुम्ही घरच्यांचा विरोध पत्करून धनंजय मुंडेंशी लग्न केलं होतं.
हा, आणि मी ब्राह्मण समाजाची होती, धनंजय मुंडे वंजारी समाजाचे आहे, त्याचा पण एक त्या ते होता, पण मला त्यावेळी त्यांनी सांगितलं नाही की असं समाजाचा आहे, हे हे आहे ते आहे.
हं.
ते नंतर त्यांनी सांगितलं की मी अपने माँ बाप को मनाऊंगा, उसके बाद ही तुमको लेके जाऊंगा, क्योंकि मैं ऐसे समाज का हूँ, फिर मैं वैसे समाज का हूँ, तुम ब्राह्मण समाज की हो, मैं वंजारी समाज का हूँ.
हं.
जरी मी तुम्हाला असं घेऊन गेला है ना, तो खूप मोठा वाद निर्माण होईल आप आपले आमच्या घरामध्ये.
हं. हं.
माझे वडील जे आहे जे जेर खाऊन आत्महत्या करतील. त्यांनी असं पण सांगितलं होतं मला एकदा की माझ्या वडीलनी त्यांना माहित पडलेलं आहे आपल्या लग्नाच्या बद्दल, त्यांनी जहर खाल्ला आहे.
हं. हं.
आणि मग त्या, त्या हे सगळी गोष्ट जे मी बोलते मीडियावरती, हे सगळी गोष्टीसाठी तुम्ही मला नार्को टेस्ट पण करू शकता.
हं. हं.
माननीय नरेंद्र मोदी, आपल्या MAHARASHTRA चे माननीय सीएम साहेब, सगळे जे आज बीजेपी सत्ताधारी आहे, जे महिलांची खूप इज्जत करताय, बेटी बचाओ बेटी पढाओ, त्यांना मी एक सांगू इच्छिते, जरी मी खोटी आहे तर या सगळी गोष्टीवरती माझा नार्को टेस्ट करा पूर्ण मीडिया समोर, पूर्ण जनता समोर. जरी मी कधी एक झूट बात बोलली की धनंजय मुंडेंनी माझ्यासोबत नाईन्टी एट मध्ये लग्न केला आणि पहिली बायको मी आहे की राशी, सगळी गोष्टी वरती माझ्या नार्को टेस्ट पूर्ण जनताच्या समोर करा, गेटवे ऑफ इंडियावरती.
अ, ताई, तुमचं नाईन्टी एट मध्ये धनंजय मुंडेंशी लग्न झालं, नेमकं या लग्नाच्या वेळी कोण कोण उपस्थित होतं आणि हे लग्न कुठं झालं होतं?
हम्म. इंदोरमध्ये लग्न झाला होता. त्यांचे मित्र संबंधी होते, त्यांचे जीजा पण होते पुरुषोत्तम केंद्रे, आणि पूर्ण फॅमिली तो रेडी नाही होती, त्यांची बहीण पण होती, असे खूप काही लोक होते.
हं. हं. हं.
पण आज कोई कबुली देणार नाही, क्योंकि ते लोक मोठे झाले आणि मला असं खूप असं लहान समजताय की तिची तिची काय औकात नाही, तिच्याकडे काही नाही, ती जिंकू शकत नाही.
हं. हं. हं.
आणि माझे घरचे पण होते, माझे मित्रसंबंधी पण होते.
हं. आणि तुम्ही मुंबईला कधी आलात, कसे आलात, तुम्हाला स्वतः आलात?
नाईन्टी एट मध्ये आमचं लग्न झालं, फिर मी मुंबईमध्ये आत जात होती आणि त्यानंतर फिर आम्ही दोन हजार एक मध्ये घर रेंटवरती घर घेतला.
हां. हं.
त्यानंतर दोन हजार तीन मध्ये आम्ही घर खरेदी करून घेतला अंधेरीमध्ये.
तर आपण बघतोय की आता नंतर धनंजय मुंडेंचे गोपीनाथ मुंडेंशी वाद झाल्याच्या नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्या आधीच तुमचं धनंजय मुंडेंशी लग्न झालं असं तुम्ही सांगता. या बाबतीमध्ये गोपीनाथ मुंडेंना तुमच्या लग्नाबाबतीत माहिती होती का?
सगळ्यांना माहित होतं आमच्या लग्नाबद्दल, सगळ्यांना डे वन पासून, इनफॅक्ट डे वन पासून नाही, धनंजय मुंडेंनी ज्या वेळे मला पहिल्यांदा बघितला, ज्या वेळे मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत भेटली बाहेर, त्या वेळे पहिल्यांदा त्यांनी त्यांची आई सोबत माझा बोलणं करून दिला होता की आई ही मतलब मैं उनकी बहू हूँ, सून मी मतलब मैं उनकी बहू हूँ ऐसा बोल के त्यांनी माझी ओळख करून दिली होती फोनवरती, माझी कुंडली मागितली होती, हे सगळी गोष्ट केली होती पहिली मुलाखत मध्ये.
हम्म. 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 अ, ताई तुम्ही ताई तुम्ही दावा करताय की तुम्ही अर्थात तुमचं लग्न झालेलं होतं, नाईन्टी एट मध्ये लग्न झालेलं होतं, परंतु आज जी कोर्टामध्ये सुनावणी झाली त्यावेळेस धनंजय मुंडेंच्या वकिलांनी असं सांगितलेलं आहे की सोबत राहणं म्हणजे लग्न होत नाही. यावर तुमची काय प्रतिक्रिया?
ऐका, वकील आमच्या लग्नामध्ये नाही होते ना, वकील तर तेच सांगणार जे त्यांना शिकून दिलेलं आहे, है ना.
हम्म. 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 हम्म.
आणि कोर्ट जे आहे पूर्ण पुरावेवर असतात. तो मी पाच तारखेला पुरावे पुरावे सादर करणार आहे आणि खालच्या कोर्टमध्ये पण आम्ही पुरावे सादर केले होते, त्या त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला बायको म्हणून मेंटेनन्स दिलेला आहे ना, असंच तो दिलेला नाही.
हम्म. हम्म. ताई, आणि असाही दावा केला चाललाय की तुमची पंधरा लाख रुपये इन्कम आहे, तुम्हाला पोटगीची काय गरज आहे? पंधरा लाख
पंधरा लाख रुपये वर्षाची इन्कम आहे, पण पंधरा लाख रुपये दर महिना माझा खर्च आहे.
हम्म.
तो ते जे अंतर आहे ते कोण पूर्ण करणार? आज पंचेचाळीस वर्षाची करून मला सोडून दिला रोडवरती.
हम्म.
आज मैं बच्चों को पालू, बच्चोच्या मुलाबाळांच्या पालन पोषण करू, त्यांच्यावरती लक्ष घालू की जे धनंजय मुंडेने वेगळे वेगळे ठिकाणावरती माझ्यावरती केस केलेले आहे खोटे खोटे, त्याच्यावरती मी पूर्ण करू, वकिलांची फीस भरू, की मी काय काय करू, की मी पैसे कमाने जाऊ, मैं क्या क्या करू अकेली औरत, त्याच्यासाठी मी मेंटेनन्स मागितलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि माननीय न्यायाधीश साहेब मला जितके मेंटेनन्स देतील ते मी घेणार आहे, पण असे हरामची कमाई तुम्ही नाव हटवा, तुम्ही ते लिहा की मी पतीचं नाव लावणार नाही, हे सगळी गोष्टीच्या जरी माझी पन्नास कोटी का जरी मला पाच हजार कोटीची जरी ऑफर दिली तर मी मानणार नाही.
आणि ताई तुमच्या नावावरती तीन कंपन्या आहेत असाही दावा केलाय.
हा
तुमची इन्कम तुमच्या नावावरती तीन कंपन्या आहेत, तुम्ही मालक आहात असा दावा करण्यात आला.
नाही नाही, ते कंपनी सगळी जे आहे ते धनंजय मुंडेचीच आहे आणि धनंजय मुंडे असताना ते चालू होती, धनंजय मुंडे नाही आहे तोपर्यंत ते बंद पडलेली आहे कंपनी.
हम्म. हम्म.
आणि माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, स्टेटमेंट आहे, मी कोर्टामध्ये सगळं पुरावे सादर करणार आहे. माझी बाजू खंबीरपणे आज ऐका, मी लढत मी लढते, आज माझ्याकडे काही नाही आहे पण माझ्याकडे पुरावे आहे, त्याच्यासाठी मी लढते.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तो कधीपर्यंत मी पैसे घेऊन असे कुठेतरी दुबई उबईमध्ये शिफ्ट झाली होती.
हम्म.
माझ्याकडे त्यांचे ऍडव्होकेटची आणि सगळे जे आमची मीटिंग झाली होती कन्सन्ट्रमचे वेळे, त्यांचे एक लोक होते, त्यांनी मला रेकॉर्डिंग करून माझ्याकडे पैसे घेऊन ते रेकॉर्डिंग मला दिलेली आहे.
हम्म. हम्म.
रवी गवली, जय तिवारी असे त्यांचे लोक होते, ते माझे म्हणून आले होते माझ्याकडे, पण त्यांनी रेकॉर्डिंग करून मला दिलेली आहे ते रेकॉर्डिंग, ते पण मी कोर्टामध्ये सादर करणार आहे.
त्याचे तुम्ही कन्सर्न ट्रेनच्या बाबतीत बोलताय, हे कधीच आहे म्हणजे कोणतं?
ये नाईन ये दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी माझ्यावरती डिफॉर्मेशन का केस केला होता, जे डिफॉर्मेशन मध्ये माझ्या माझ्याकडून दोन कोटीची मागणी केली होती की करुणा मुंडेंनी आमच्या डिफॉर्मेशन मानहानी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आमच्या दोन कोटीच्या मानहानीचा दावा केला होता आणि ते दोन कोटी न मागता मला पंध मला पन्नास कोटी देण्याची त्यांनी हे केली कन्सन्ट्रम.
हम्म. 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 ताई, तुम्ही आता निवडणुका लढवताय, तुमच्याकडे पैसे आहेत असा दावा केलाय, तुम्हाला पोटगीची गरजच नाही असा दावा करतायत ते.
निवड निवडणूक लढण्यासाठी फक्त दहा हजार रुपयाची गरज असते, दहा हजार रुपयाचा डीडी लागतो आणि बाकी सगळे जे आहे आपले कार्यकर्ते असते फ्रीमध्ये भागतात आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता की मैंने मी जास्त प्रचार केला नाही, माझ्याकडे जास्त पैसे नाही होते, त्याच्यासाठी मला जास्त मतदान पण पडले नाही. हे धनंजय मुंडे धनंजय मुंडे सारखे मी पण पाचशे कोटी खर्च केले नाही निवडणुकीवर.
ताई असं ताई असं काय झालेलं आहे नेमकं? ते म्हणतायत की मुलं माझी आहेत, मी मुलांची जबाबदारी घेतो, पण करुणा मुंडेंशी लग्न झालेलं नाही, मी त्यांची जबाबदारी घेऊ शकत नाही, असं तुमच्यामध्ये काय घडलं एवढं?
मी सांगितलं ना, आमच्या दोघांचा काहीही वाद नाही आहे.
हम्म.
हे दलाल लोकांनी केलेलं आहे आणि हे पूर खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे. दुसरे राजकारणी लोकांना पण मी ही सांगेल आणि जे नवयुवक नव पिढीचे जे आमदार आहे नवयुवक, त्यांना पण शिकण्यासारखी गोष्ट आहे की कोणते लोकांना आपल्या जवळ ठेवायचं आहे, कोणते लोकांना आपल्या जवळ नाही ठेवायचं आहे. क्योंकि आज धनंजय मुंडेचं जे पॉलिटिकल करिअर आहे हे सगळं पूर्ण त्यांची जे बॅक टीम आहे दलाल लोकांची, ज्यांनी पूर्ण प्रॉपर्टी धनंजय मुंडेचे नाव मंत्री पदाचा गैरवापर करून त्यांच्या नावावर कमावलेली प्रॉपर्टी है ना, जसे सगळे आज आज सगळे अंजलीताई दमानिया, सुरेश धस भाऊ सगळे जे काढताय बाहेर, जसे लोकांची जमीन हिसकून घेतात हे लोक आणि खूप मोठे मोठे कारनामे, खून, खराबे, खंडणी है ना, हे सगळे करून जे हजारो कोटीची जे प्रॉपर्टी कमावलेली आहे हे दलाल लोकांनी, गुंड गँग लोकांनी, ते सगळं ते सगळे लोकांनी आमच्या घर तोडलंय.
हम्म. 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 ताई, आपण बघतोय की बीडमधून एक सायबर क्राईमचे जे पी एस आय आहेत रणजित कासले यांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यांनी एक तुमच्यावरती आरोप केलेला आहे, अंबेजोगाईमध्ये जी नरेंद्र मोदींची सभा होती त्या सभेसाठी तुम्ही सात ते आठ गाड्या घेऊन आलेला होता, त्यांनी तुमची गाडी अडवली होती, तेव्हा तुम्ही असं म्हणाला होतात की पंकजा मुंडे आणि मी एकच आहे, आमचा जो दुश्मन आहे तो वाल्मिक कराड आहे, असा दावा त्यांनी केला.
हम्म.
तुम्ही आला होता तेव्हा?
नाही, असं काय झालं नाही होता. मी ज्या वेळे नरेंद्र मोदी साहेबांची सभा होती तिकडे, मी स्वतः लोकसभामध्ये उभे राहिली होती आणि मी स्वतः आपल्या प्रचारमध्ये होती आणि अचानक मी तिकडे पोहोचली होती आणि त्यांनी गाडी अडवली माझी.
हं. हं. हं.
तर मला तर असं काही वाटत नाही की त्यांनी गाडी अडवली माझी.
हं. म्हणजे असं काही घडलं होतं घडलं होतं का असं काही? त्यांनी अडवली होती गाडी तुमची? तुम्ही सांगितलं पंकजा मुंडे आणि मी एकच आहे, आमचा दुश्मन वाल्मिक कराड आहे असा आरोप करतायत, हे असं काही घडलं होतं का?
नाही नाही, असं काहीही घडलं नाही होतं.
म्हणजे ते खोटा आरोप करतायत असं म्हणायचं?
नाही, मी मी गेली होती तिकडे, हे खरी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
नरेंद्र मोदी साहेबांची ज्या, आणि मला माहित पण नाही होता, माझा स्वतःचा प्रचार चालू होता त्यावेळी लोकसभाचा, पण असं काय झालेलं नाही.
हम्म.
हा, माझी गाडी अडवली होती कधी, ज्या वेळे मी आपले लग्नाचे फोटो पुरावे सगळे घेऊन परलीमध्ये गेली होती त्यावेळे माझी गाडी अडवली होती, माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती, हे सगळ्यांना माहिती आहे.
अ, ताई, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस आरोपींचे जबाब आता पुढे येत आहेत त्यामधून सुग्रीव कराड एक नाव आलेलं आहे. सुग्रीव कराड आणि वाल्मिक कराडमध्ये कुठेतरी वाद होता आणि त्यामुळे कुठेतरी वर्चस्व वादामधून संतोष देशमुखांची हत्या झाली असं काहीतरी एक आरोप होतोय. हा सुग्रीव कराड प्रकरण काय ते?
हम्म.
तुम्ही बीडमध्ये असता, बीडचा तुम्हाला पूर्ण इतिहास माहिती आहे, हे सुग्रीव कराड प्रकरण काय?
नाही, बीडमध्ये मी आहे, पर सुग्रीव कडा कराडला मी ओळखत नाही आणि वाल्मिक कराडला पण मी खूप चांगली गोष्टपणे ओळखत नाही होती.
हम्म.
बस, बस मैं इतना ही जानती थी की तो माझे हस्बंडचं काम करत आहे. पण ज्या वेळे मला जेलमध्ये टाकलं गेला दोन हजार एकवीस मध्ये रिव्हॉल्वर ठेवून, त्यावेळे मला खूप चांगली पद्धतीने त्यांची ओळख झाली.
हम्म. हम्म.
आणि एकदा पण ज्या वेळे मी प्रेग्नंट होती त्यावेळे माझ्या अं, मागे लागला होता वाल्मिक कराड.
हम्म. अ, ताई, तुमच्या ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंनी तुम्हाला पत्नी, तुम्ही पत्नीच नाही असं सांगितलेलं आहे त्यांच्या वकिलांनी, परंतु त्या त्या विरोधात तुमची बाजू जी आहे ती तृप्ती देसाईंनी घेतलेली आहे.
हा,
त्या त्या बाजूने तृप्ती देसाई तुमच्या बाजूने उभे राहिल्यात. त्या म्हणतायत की मुलं आहेत आणि पत्नी नाही असं कसं होऊ शकतं असं तृप्ती देसाई म्हणतायत.
अ, तृप्तीच्या ताईचा मी धन्यवाद करते, त्यांनी माझी बाजू घेतली. आणि या गोष्टीवरती मी सांगते की सगळे MAHARASHTRAची जे महिला आहे त्यांना माझी बाजू घेतली पाहिजे, क्योंकि हे जे माझ्या आणि धनंजय मुंडेचा जे केस आहे ते एक इतिहास होणारा केस आहे, हे लक्षात ठेवा.
हम्म. हम्म.
हर मुला, हर मुलींच्यासाठी, हर महिलांच्यासाठी, हर बायकोच्यासाठी हे एक इतिहास असणार आहे. जरी मी हारली याच्यामध्ये तर सगळी महिलाची हार असणार आहे हे मला असं वाटते, क्योंकि आज नाईन्टी एट पासून धनंजय मुंडेंनी स्वतः लिहून दिलेलं आहे, त्यांची कबुली आहे.
हम्म.
फक्त त्यांची कबुली इतकी नाहीये की माझी बायको आहे.
हम्म.
आणि कसे कबुली करणार, दोन दोन बायका तो रखू ठेवू शकत नाही ना तो.
हम्म.
त्याच्यासाठी माझी बली चढवतात ते आणि मी बली चढणार नाही. मी स्वतःच्या रिलेशनशिपची बली चाढू शकत नाही.
हम्म. अ, ताई, खूप खूप धन्यवाद. अर्थात पाच एप्रिलला परत या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार आहे. जसं तुम्ही सांगितलं की या प्रकरणामध्ये तुम्ही लग्नाचे पुरावे जे आहेत ते पाच तारखेला जे आहे ते न्यायालयामध्ये सादर करणार आहात.
हम्म. हम्म.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी वेळ दिलात.
हम्म. धन्यवाद.
खरं तर करुणा.